दादासाहेब सरवदेंचा दणदणीत विजय, आई वडिलांच्या पादचरणाचे आशीर्वाद घेऊन केला जल्लोष. सोलापूर जिल्हा पोलीस कर्मचारी पतसंस्था 2024-25 ते 2029-30 या निवडणुकीत जोडभावी पेठ पोलीस स्टेशन ठाणे येथे कार्यरत असणारे दादासाहेब हरिकांत सरवदे यांनी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त 868 मताधिक विजयी झाले आहेत. याप्रसंगी परिवर्तन विकास आघाडी पॅनलने आपल्या 14 पैकी 13 जागा निवडून आणून समृद्धी पॅनलला मोठा धक्का दिला आहे. तरी दादासाहेब सरवदे यांनी त्यांच्या विजयासाठी सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील सभासदांचे आभार व्यक्त केले असून दादासाहेब सरवदे यांच्या निवडीनंतर त्यांचा सत्कार जोडभावी पेठेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण या सरांच्या हस्ते करण्यात आला आणि त्यांना विजयाबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तसेच मुलाच्या दणदणीत विजयानंतर परिवाराने विजयाचा जल्लोष साजरा केला. त्याचबरोबर दादासाहेब सरवदे यांनी आपल्या आई वडिलांच्या पादचरणाचे आशीर्वाद घेऊन जल्लोष केला. या विजयाने सर्व स्तरावर त्यांचे कौतुक होत आहे.